छत्रपती शिवाजी महाराजांचा नीम का पत्ता कड़वा है.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है. सम्राट अशोक की, सम्राट अशोक की. भारतीय संविधान, भारतीय संविधान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा फुले की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जे आंदोलन होत आहे त्या आंदोलनाचा विषय आहे भारत देशाचे सन्माननीय सरन्यायाधीश मान्य श्री भूषणजी गवई साहेब यांच्यावर भ्याड हल्ला करण्याचा जो प्रयत्न झाला आहे, जो राकेश किशोर तिवारी याच्यावर कायदेशीर कारवाई करून त्याची वकिलीची सनद तात्काळ रद्द करावी. आज रोजी दुपारी दोन वाजे दोन वाजता या ठिकाणी तीव्र असं आंदोलन छेडलं जाणार आहे किंवा छेडले छेडले जात आहे. स्थळ आहे जिल्हा सत्र न्यायालय, राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे. जो भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे, आम्ही त्यांना त्यांचा प्रथम जाहीर निषेध जाहीर निषेध करून धिक्कार करीत आहोत. आजही काही जातीयवादी धर्मांध शक्ती यांना मागासवर्गीय समाजाचे नेतृत्व मान्य होत नाही, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या आधारावर हा भारत देश चालला आहे व चालत राहणार आहे. कदाचित या गोष्टीची अजूनपर्यंत या जातीयवाद्यांना समज मिळालेली दिसत नाहीये.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी शक्ती, अरे भीम शक्ती, अरे एक साहेब, अरे एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
असो. अशा या सडलेल्या मेंदूच्या वकिलाला वकिलाविरुद्ध म्हणणे आहे की याला त्याच्या परमात्म्याने आदेश दिल्याने हा हल्ला केला, त्याच्या विरुद्ध खटला चालवून मान्य सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्या विरुद्ध चाललेले आक्षेपार्ह विधान, फोटो, चित्र, व्हिडिओ क्लिप, बदनामीकारक चित्र, ए आय ऍपद्वारे तयार केलेले खोटे व घाणेरडे व्हिडिओ तयार करणाऱ्या विरुद्ध कायदेशीर गुन्हे दाखल करून तात्काळ कारवाई झाली पाहिजे. सदरची घटना अतिशय निंदनीय असून या घटनेमुळे देशामध्ये अराजकता निर्माण होण्याची दाट शक्यता निर्माण होऊ शकते, जातीय दंगली होऊ शकतात. अनेक जाती धर्मांचे लोक भारतामध्ये अतिशय गुन्ह्यागोविंदाने राहतात. त्यांच्या मनामध्ये अशा विकृत घटनेने विषम तिवारी भडवा आहे,
नीम का पत्ता कड़वा है,
राकेश तिवारी भडवा आहे, जिंदाबाद,
भीम शक्ती भीम शक्ती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भीम शक्ती.
विजय असो, जिंदाबाद.
सुप्रीम कोर्टामध्ये जो प्रयत्न केला आहे त्या घटनेचा जाहीर निषेध नोंदवण्यासाठी आज आम्ही राजगुरुनगर जिल्हा सत्र न्यायालयाच्या बाहेर त्याचा निषेध आंदोलन करीत आहोत. माझ्या माहितीप्रमाणे आज इथे सर्व पत्रकार मंडळी उपस्थित आहेत, पोलीस खात्यातील सर्व अधिकारी इथं उपस्थित राहिले आहेत. आमच्या भीमशक्ती संघटनेचं पहिलं आंदोलन जे असेल ते या न्याय व्यवस्थेविरुद्ध आंदोलन आहे. हे पहिलं आंदोलन आहे की राजगुरुनगर सारख्या शहरामध्ये जिल्हा सत्र न्यायालय आहे आणि आम्ही जिल्हा सत्र न्यायालयामध्ये हे आंदोलन करीत आहोत. इथली न्यायव्यवस्था ठिसूळ झालेली आहे. जर देशाचे सर्वोच्च पद असणारे सरन्यायाधीश साहेब जर यांच्यावरती जर समजा एखादा जातीवादी आणि सनातनी वकील जर का बूट काढत असेल तर या देशामध्ये अराजकता माजवायला आणि या देशामध्ये जातीय दंगली घडायला जास्त काळ राहिलेला नाही असं आम्हाला वाटतं. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा हजारो जातीचा देश एकसंघ ठेवण्यासाठी भारतामध्ये संविधानाची निर्मिती केली. आज ते संविधान अडचणीमध्ये आणण्याचं खऱ्या अर्थाने काम हे सनातनी लोक करत आहेत, परंतु आम्ही डगमगणार नाही. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना इथल्या न्यायव्यवस्थेने इथल्या व्यवस्थेने ए खाली काढून घेताल इथल्या न्यायव्यवस्थेने वर्गाच्या बाहेर बसवलं, आम्हाला प्यायला पाणी दिलं नाही, परंतु आज आम्हाला या गोष्टीचा सार्थ अभिमान वाटतोय की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षण व्यवस्थेपासून लांब बसवलं गेलं, त्यांना वर्गाच्या बाहेर बसवलं गेलं, आज त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेखणीने हा देश संपूर्ण देश चालत आहे. आणि या पुढच्या काळामध्ये नव्हे तो जोपर्यंत चंद्र सूर्य तारे राहतील तोपर्यंत हे संविधान राहणार आहे. हे इथल्या जातीयवादी आणि धर्मांध शक्तींना कदाचित माहिती नसेल. त्यांच्या बापांना संविधान मान्य करावं लागलेलं आहे, त्यांनाही मान्य करावं लागलेलं आहे, सगळ्या येणाऱ्या काळामध्ये सगळ्यांना मान्य करावं लागणार आहे. असे आमच्या बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाची निर्मिती करून ठेवली आहे. आज हे काळे कोट घालून फिरणारे वकील लोक आहेत. मला लज्जा वाटते या लोकांची की त्यांच्या सर्वोच्च पदाला धक्का लागलेला आहे, लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभाला धक्का लागलेला आहे. ज्या न्यायव्यवस्थेवरती हा देश चालणार आहे किंवा गोरगरीब जनता ज्या न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवून जगत आहे या देशामध्ये, आज खरं वास्तविक त्या सनातनी लोकांनी, धर्मांध शक्तीने, जातीवादी लोकांनी त्याला खिंडार पाडण्याचा प्रयत्न केला आहे. तो बेशरम माणूस म्हटला की मला परमात्म्याने सांगितलं की तू असं कर म्हणून मी केलं. मला असं वाटतं त्याची आई नक्कीच परमात्म्याकडे गेली असेल, पण ती नवस फेडायला गेली असेल, त्यामुळे या राकेश तिवारी सारख्या वकिलाला परमात्म्याने आदेश दिला, कारण त्याच्या आईचा तिथं काय ते बोलतात नवस फेडण्यासाठी गेल्यामुळं त्याला आदेश आलेला आहे. हा देश कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही जाती व्यवस्थेवर चाललेला नसून कोणत्याही धर्मांध शक्तीवरती किंवा कुठल्याही धर्मावर धर्माधारित संस्थेवरती किंवा संस्थेवर चालणार नाहीये. हा.